आज जे काही चित्र आहे महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये, त्या परिस्थितीत बदलाव करण्याची आवश्यकता आहे आणि तो बदलाव करायचा असेल तर जात, पात, धर्म, भाषा यामध्ये जे अंतर आहे त्याचं विस्मरण करून एकसंघ समाज आणि एकसंघ राष्ट्र ही संकल्पना घेऊन आपल्याला एकत्रित काम करण्याची गरज आहे. आणि ते करण्याच्यासाठी माझ्या मते ही ऐक्य परिषद अतिशय मोलाची कामगिरी करेल. मंगेश साबळेंनी सांगितलं की परिषद आज या ठिकाणी भरते, आणखी चार ठिकाणी अशा प्रकारचं आयोजन हा करण्याचा निर्धार त्यांनी केलेला आहे. तुमची माझी सगळ्यांची जबाबदारी आहे की त्यांच्या या प्रयत्नाला आपण पूर्ण ताकदीने मदत करू आणि जे आव्हान आहे समाजाच्या आणि देशाच्या समोर त्याला सामोरं जाण्याच्यासाठी आपण सामूहिकपणानं प्रयत्नाची पराकाष्ठा करू. चित्र चमत्कारिक आहे. मगाशी कुणाच्या भाषणामध्ये मणिपूरचा उल्लेख झाला. देशाच्या पार्लमेंटमध्ये त्याची चर्चा झाली. मणिपूरचे विविध धर्माचे, जातीचे, भाषेचे लोक आम्हा लोकांना भेटायला दिल्लीला आले आणि चित्र काय सांगितलं, पिढ्यानपिढ्या एकत्र असलेला हा लहानसा प्रांत अस्वस्थ झाला. दोन जमातीमध्ये संघर्ष झाला, घरादारं पेटवली, शेती उद्ध्वस्त झाली, स्त्रियांच्यावर अत्याचार केले गेले आणि पिढ्यानपिढ्या एकत्र असणारा, सुसाळ ठेवणारा हा मणिपुरी एकमेकाशी बोलायला सुद्धा तयार नाही, ही अवस्था त्या ठिकाणी.
आणि एवढं मोठं संकट एका राज्यावर आल्याच्या नंतर राज्यकर्त्यांची जबाबदारी ही आहे की त्याला सामोरं जाणं, लोकांना विश्वास देणं, एक वाक्यता निर्माण करणं, कायदा आणि सुव्यवस्था जतन करणं. पण दुर्दैवानं आजच्या राज्यकर्त्यांनी त्याच्याकडे झंकून सुद्धा बघितलं नाही. आज अखेर एवढं मणिपूरला झाल्याच्या नंतर देशाच्या प्रधानमंत्र्यांनी तिकडं आपण चक्कर टाकावी, लोकांना दिलासा द्यावा, हे कधी त्यांना वाटलं नाही. हे घडलं मणिपूरमध्ये, आजूबाजूच्या राज्यातील.